नमस्कार, मी सुलेखा तळवलकर. तुम्हाला माहिती आहे का, आपण सगळेच नेहमी शोधतो परंपरेची ऊब आणि आधुनिकतेची सोय, आणि हे दोन्ही एकत्र आणलं आहे विवाहप्रसाद कुटुंब भेट सोहळ्याने. हा सोहळा आहे एकदम व्यवस्थित, सुरक्षित आणि तंत्रज्ञानावर आधारित. विवाहप्रसादने यासाठी खास भारतातील पहिलं ऑटोमेटेड वधूवर मेळावा सॉफ्टवेअर तयार सुद्धा केलं आहे, ज्याच्याद्वारे फक्त म्युच्युअल मॅच झालेल्यांशीच आपण त्यांना भेटू शकतो, त्यांच्याशी प्रत्यक्ष भेट होते आणि त्यांच्या कुटुंबाबरोबर आपल्याला तीस मिनिटं मिळतात. या सोहळ्यात आहे स्वतंत्र टेबल, मुलामुलींची चर्चा, जेवण, लॉन आणि एक आनंदी वातावरण. लग्न ही फक्त परंपरा नव्हे तर आयुष्यभराची सोबत आहे. ती मिळते विवाहप्रसादमध्ये. तेव्हा आजच नोंदणी करा विवाहप्रसाद मीट डॉट कॉमवर. विवाह म्हणजे विवाहप्रसाद, नाती जुळवण्याची नवी पद्धत.
निवड प्रत्येकाची
विवाहप्रसाद, आवड सर्वांची.
विवाहप्रसाद.
विवाहप्रसाद.